बांगलादेशी नागरिकांची माहिती घ्या आणि 1111 रुपये मिळवा, कोणाचे अनोखे आवाहन. कोल्हापुरात हिंदुत्ववादी संघटनांनी बांगलादेशी नागरिकांच्या विरोधात मोठे आंदोलन केले आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमले होते. अशा प्रकारची आंदोलने आता राज्यात ठिकठिकाणी केली जाणार आहेत. बांगलादेशी नागरिकांची माहिती द्या आणि 1111 रुपये मिळवा, कोणाचे अनोखे आवाहन. गेल्या काही दिवसात भारतात बेकायदा वास्तव्य करणाऱ्या अनेक बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्यानंतर अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणाराही बांगलादेशी नागरिक असल्याचं समोर आले होते. यानंतर पोलिसांनी बांगलादेशी नागरिकांना शोधण्याची मोहीम अधिक तीव्र केली आहे. उल्हासनगर शहरात आतापर्यंत 12 बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर आता शिवसेनेचे माजी नगरसेवक राजेंद्र सिंग भुल्लर महाराज यांनी उल्हासनगर शहरात राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांची माहिती देणाऱ्यास 1111 रुपयांचं बक्षीस जाहीर केले आहे. तसेच कोणत्याही व्यक्तीला आपल्याकडे कामावर ठेवण्याआधी त्याची नीट चौकशी करा, असेही आवाहन व्यापाऱ्यांना बॅनरच्या माध्यमातून त्यांनी केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
कुछ दिन पहले हाल ही में मुंबई में एक इंसिडेंट हुआ था, बांग्लादेशी ने एक फिल्म एक्टर पे अटैक किया था। उसके बाद में उल्हासनगर पुलिस ने सतर्क होकर 12 बांग्लादेशी उल्हासनगर से पकड़े गए। तो मेरा शहरवासियों से और नागरिकों से ये निवेदन है कि भी अपने आस पड़ोस में अगर कोई बांग्लादेशी रहता है, उसकी सूचना हमारे जनसंपर्क कार्यालय में या पुलिस स्टेशन में दी जाए। जो जानकारी देगा उसकी नाम गुप्त रखा जाएगा और जानकारी देने वाले को उल्हासनगर शहर प्रमुख भुल्लर महाराज की तरफ से 1111 का इनाम दिया जाएगा। उल्हासनगर में सभी व्यापारियों से, होटल वालों से, कारखाने वालों से और इनसे निवेदन करता हूं कि भाई आप किसी भी व्यक्ति को जॉब पे रखते हैं, बगैर पुलिस वेरिफिकेशन के उनको जॉब पे नहीं रखा जाए।
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.